अफजल खान नावाचा एक सरदार आला स्वराज्यामध्ये आला. अफजल खानाला 40,000 सैनिक घेऊन आला. तर महाराज कुठल्या किल्ल्यावरती आहेत? अफजल खान आला त्यावेळी लोक आमचे म्हणतात प्रतापगडावरती आहेत. नाही, महाराज त्यावेळी राजगडावरती आहेत. राजगडावरती काय करतात? महाराजांच्या प्रिय पत्नी आणि संभाजी महाराजांच्या मातोश्री सईबाई साहेब शेवटचा श्वास मोजतायत. आणि अफजल खान 40,000चा सैनिक घेऊन स्वराज्यावरती आला. एक सरदार आला राजांपाशी आणि राजानं म्हणाला, राजा, तो अफजल खान आई तुळजा भवानीचं मंदिर उद्ध्वस्त करत आलाय. आपल्या माय माऊलींच्या अब्रू, आपल्या लोकांची कत्तल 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 करत यायला निघालाय. राजा, काहीतरी करा. आणि दुसऱ्या दिवशी सईबाई साहेबांचं निधन झालं. महाराजांच्या पत्नी संभाजी महाराजांच्या मातोश्री निघून गेल्या. आणि अफजल खानाचं पत्र महाराजांच्या हातात आलं त्यावेळी की राजे, तुम्हाला जिंदा या मुर्दा बडी बेगम साहेबांनी पेश करायला सांगितले. महाराजांनी घोड्यावरती थाप टाकली. आपला राजा घोड्यावरती बसला आणि महाराजांनी आपल्या बायकोला शेवटचं बघून घेतलं आणि रयतेच्या रक्षणासाठी महाराज प्रतापगडावरती गेले. ताईंनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा संसार नाही केला, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा संसार केला. म्हणून तुमचा आणि माझा संसार फुललाय, याचं कारण छत्रपती शिवाजी महाराज आहेत. महाराज प्रतापगडावरती आले आणि महाराजांना पत्र मिळालं. अफजल खान पत्रात असं म्हणतोय, जिंदा या मुर्दा बडी बेगम साहेबांनी तुम्हाला पेश करायला सांगितले. महाराजांनी लगे पत्र नाही पाठवलं अफजल खानाला, या चौकात तुला घोटीच्या धावतो. महाराजांनी प्रचंड संयम दाखवला. महाराजांनी पहिली चाल टाकली. महाराजांनी अफजल खानाला पत्र पाठवलं आणि पत्रात महाराज म्हणतात, अफजल खान साहेबा, अफजल खान साहेबा, आम्हाला तुमची भीती वाटते, कृपा करून तुम्ही मला भेटायला प्रतापगडावरती याल का? हरभऱ्याच्या झाडावर चढवला त्याला आणि निघाला 40,000चे सैनिक घेऊन प्रतापगडावरती. त्यावेळी प्रतापगडाला तीन रस्ते आहेत, त्यातले दोन रस्ते महाराजांनी अगोदरच बंद केलेत आणि एकच रस्ता ठेवला. त्या रस्त्याचं नाव रणतोंडीचा घाट. रणतोंडी, नावातच रणतोंडी. महाराजांचं 20,000 सैनिक किल्ल्यावरती नजर रोखून त्या अफजल खानाकडे होतं आणि 40,000चा सेना सागर अफजल खानाचा त्या रणतोंडीच्या घाटातनं गेला. त्यातला 20,000 सैनिक रडून रडून तिथंच मेलं आणि 20,000 सैनिकच किल्ल्यावरती आलं. महाराजांनी अफजल खानाच्या भेटीसाठी शामियाना उभारला.
इंग्रज पत्र अशी सांगतात की प्रतापगडावरती 375 खोल्या आहेत. महाराज कुठल्या सुद्धा खोलीत भेटू शकले असते, पण नाही, महाराजांनी शामियाना बांधला. कुठं बांधला? प्रतापगडाच्या पायथ्याशी बांधला. आणि महाराज किल्ल्याच्या वरती आहेत. का शामियाना का बांधला? शामियाना यासाठी बांधला कारण महाराजांनी भेटीची वेळ ठरवली दुपारची 12. 12च का? 12 यासाठी सूर्य बरोबर डोक्यावरती असतो. डोक्यावरच का? याचा अर्थ राजे अफजल खानाच्या भेटीला निघणार, सूर्य बरोबर डोक्यावरती असणार 12 वाजता. आणि महाराजांनी अफजल खान खाली काय काय करायचं, काय काय करतोय बघायचं म्हणलं तर महाराजांना वरती स्पष्ट दिसतं, यासाठी शामियाना खाली बांधला. पण अफजल खानानं महाराज वरती काय काय करते बघायचं म्हटलं आणि वरती फक्त बघितलं तर सूर्याची किरण सरळ त्याच्या डोळ्यात जाते, त्याला वरचं काही दिसत नाही. एवढं बारीक प्लॅनिंग केलंय महाराजांनी. बांधलं शामियाना आणि शामियानाला आतनं हिरे माणिक मोती लावलं. अफजल खान आला, शाहिस्ते खानाच्या आत येऊन बसला. त्या शामियानाच्या आत येऊन त्यानं आजूबाजूला सगळा प्रदेश बघितला. तर शामियानाला महाराजांनी आतनं हिरे माणिक मोती लावलं होतं. ते बघितलं आणि बघतच राहिला, विसरून गेला नेमका आपण आलोय कशासाठी. मानसिक खच्चीकरण केलं त्याचं. आणि राजा निघाले, सह्याद्रीचा शिवबा अफजल खानाच्या भेटीला निघाला. आस्ते कदम, आस्ते कदम महाराज अफजल खानाच्या भेटीला दुसरी पायरी उतरून खाली आले. महाराजांना एक सरदार भेटला, जीवाजी महाला. जीवा, राजांचा जीवा. अहो ज्याच्यावरती जीव महाराजांचा तोच जीवा. राजा म्हटलं, जीवा अरे तू न्हावी समाजाचा आहेस. होय की राज. जीवा मग तुझ्याकडे कात्री असेल की? जीवाला प्रश्न पडला, अफजल खान महाराज चालले, तलवार ठेवली असेल की, कात्री कशाला पाहिजे? हाय कात्री बाहेर काढ. जीवा कात्री बाहेर काढ. जीवा माझी दाढी बारीक कर. राजे काय म्हणतात, जीवा माझी दाढी बारीक कर, इतकी बारीक कर, इतकी बारीक कर, त्या अफजल खानाला हातात धरायची म्हटली तर त्याच्या हातात नाही आली पाहिजे, एवढं बारीक प्लॅनिंग केले महाराजांनी. सोबत घेतला जीवा महाला. का? कारण सय्यद बंड नावाचा उत्कृष्ट दांडपट्टा चालक, तो दांडपट्टा चालक त्या अफजल खानाकडे आहे. त्याचा दांडपट्टा थोपवायचा असेल तर सोबत घेतलाय जीवा महाला. महाराज तीन पायरी उतरून खाली आले. महाराजांना एक सरदार भेटला, त्याचं नाव संभाजी कावजी कोंढाळ. संभाजी कावजी हुबहूब अफजल खानाच्या ताकदीचा, त्याला सोबत घेतला, महाराजांचा बॉडीगार्ड. पण याला काय घेतला? कारण कुस्तीत पहलवान उतरायचं म्हणल्यावर एका वजनी गटातलं पाहिजे ना, कुस्ती रंगत नाही. महाराजांची बुद्धी तिथे वेध घेते आणि महाराजांनी संभाजी कावजी सोबत घेतला.
आणि अफजल खानाला फरमान पाठवलं, राजे तुझ्या भेटीला येत आहेत. आणि अफजल खान उठून उभा राहिला. महाराजांनी डोक्यावरती जिरेटोप घातलाय, महाराजांनी अंगामध्ये चिलखत घातलंय, महाराजांनी हातामध्ये मराठी वाघांचं हत्यार. आजपर्यंत मराठ्यांच्या इतिहासात असं हत्यार कुठल्या लढाईत वापरलं गेलं नव्हतं. एकमेव हत्यार मराठी वाघांचं हत्यार, त्याचं नाव वाघनख. आणि आपल्या मराठ्याच्या वाघानं महाराजांनी वाघनख हातात घातलं आणि सह्याद्रीचा शिवबा अफजल खानाच्या भेटीला निघाला. बायको मरून फक्त 15 दिवस झालेत बरं का. एक क्षण सुद्धा माहितीये गेल्यावरती माघार येईल का नाही याची गॅरंटी नाही, पण रडायचं आणि लढायचं फक्त इथल्या रयतेसाठी. महाराज शामियान्याच्या आत गेले. अफजल खानानं महाराजांना बघितलं आणि अफजल खानानं वकीलला विचारलं, क्या रे, शिवाजी शिवाजी सुना था, क्या ये शिवाजी? वकिलानं मान डोलवली, हा ये शिवाजी. अफजल खान म्हणला, ओ शिवाजी राजे, आओ हमारे गले लग जाओ. आणि आस्ते कदम आस्ते कदम महाराज अफजल खानाच्या जवळ गेले. मराठ्यांचा एक नियम आहे बरं का, तो नियम महाराजांनी तिथं वापरला. आम्ही मराठे कधीच दगाफटका करत नाही, आम्ही मराठे कधीच पाठीवरती कोणाच्या वार करत नाही, पण यदा कदाचित जर आमच्याशी दगाफटका झाला आणि यदा कदाचित आमच्या पाठीवरती कुणी वार केला तर त्याची कबर याच मातीत आम्ही खोदल्याशिवाय राहत नाही. आणि तो नियम काही दिवसांनी मनोज जरांगे पाटील या सरकारला नक्की दावतील. आणि निघालाय शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीला निघाले आणि अफजल खानाच्या जवळ गेले. अफजल खानानं महाराजांना पहिलं आलिंगन दिलं. पहिलं आलिंगन यशस्वी झालं आणि अफजल खानानं महाराजांना दुसरं आलिंगन दिलं. दगा केला, कट्यार बाहेर काढली, महाराजांच्या पाठीवरती वार करण्याचा प्रयत्न केला. महाराजांना दगा जाणवला, महाराजांनी हातातला वाघनखा बाहेर काढला, खुपसला अफजल खानाच्या बोटात, आत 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 गेला. अफजल खान ओरडला, या अल्लाह, आई जगदंबेचा उदो उदो झाला. अफजल खानाचा कोतळा महाराजांनी पाडला. ते ऐकून त्या अफजल खानाचा सरदार सय्यद बंडा आत आला. सय्यद बंडानं आपला दांडपट्टा काढला आणि सय्यद बंडा आपल्या दांडपट्ट्यानं महाराजांवरती वार करणार तोपर्यंत राजांचा जीवा, तो जीवा आत आला. जीवानं आपला दांडपट्टा काढला आणि आपल्या दांडपट्ट्यानं जीवानं सय्यद बंडाचा दांडपट्टा खाली पाडला आणि इतिहास पुटपुटला, होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी.
महाराजांनी कृष्णाजी भास्कर मारला. महाराज बाहेर आले आणि महाराजांनी सरदार मोजायला चालू केलं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. 14, 14 कुठे गेला यो? ह्यो 14 होता संभाजी कावजी कोंडाळ. या अफजल खानाचं मुंडकं हातात मागे घेऊन उभारला होता. राजा म्हणाले, संभाजी, नुसतं धाडस कशासाठी केलात? तर संभाजी म्हणतो, राज, तुम्ही वागण्या का उपसल्या बेन मरते का नाही कुणास ठाऊक, आणलं का आपण म्हणला येताना. राजे म्हणाले, संभाजी, नुसतं धाडस कशासाठी केलात? यदा कदाचित जर तुमच्या जीवावरती बेतला असतं तर तुमच्या आईला आम्ही काही जबाब दिला असता. शेवटी महाराज घोड्यावरती बसले. कृष्णा नावाची घोडी, जी घोडी महाराजांच्या प्रत्येक लढाई प्रसंग समोर त्यांच्या सोबत होती, ज्या घोडीनं महाराजांचा प्रतापगडाचा संघर्ष बघितला, ज्या कृष्णा नावाच्या घोडीनं शाहिस्तेखानाची बोटं छाटताना बघितली, त्या कृष्णा नावाच्या घोडीनं घोड्यावरती बसून महाराज छत्रपती झाले. त्या कृष्णा नावाच्या घोडीवरती महाराज बसले. मराठ्यांचा सगळं सैनिक राजांच्या पाठीवरती लगेच बसलं. कोणीतरी म्हणालं, हर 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 महादेव. कोणीतरी म्हणालं, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि राजा निघाला सातारा प्रांतातनं, वाई प्रांतातनं, कराड प्रांतातनं. 1 डिसेंबरला महाराजांनी कोल्हापूरच्या पन्हाळ्यावरती भगवा झेंडा फडकवला.